शिरूरमध्ये एकीकडे अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव असा सामना सुरू आहे, तर दुसरीकडे प्रवीण दरेकर विरुद्ध अमोल कोल्हे यांच्यात जुंपली आहे. अमोल कोल्हे भाजपचं कमळ हाती घेऊन लोकसभेसाठी इच्छुक होते असा गौप्यस्फोट भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी केलाय. तर दरेकरांकडे इतकी चांगली विनोदबुद्धी आहे याची कल्पना नव्हती असा टोला कोल्हेंनी दरेकरांना लगावलाय.
अरे मोदी साहेबांवर टीका करायची अवकाश आहे का तुमची? दिलीपराव माझ्याकडे आले होते, ते गद्दारीचं बोलतात. आपला नितीन बनकर घेऊन आला होता तुमचा नितीन बनकर आपल्या ज्युनियरचा, बोले अमोल कोल्हेना भाऊ तुम्हाला भेटायला यायचंय. बोलो घेऊन ये. तेव्हा भाजपचं कमळ हातात घ्यायचं त्यांच्या मनामध्ये होतं आणि आता मोदींना शिव्या देत बसतात.
प्रवीण दरेकर साहेबांकडे इतकी छान विनोद बुद्धी आहे याची मला खरंच कल्पना नव्हती. आणि जर तशी गोष्ट असेल तर प्रवीण दरेकर साहेबांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. कारण आजकाल लोकांमध्ये अशी चर्चा आहे की असा एक नारा दिला जातो, भ्रष्टाचारांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. या क्रायटेरियात मी नाही म्हणून कदाचित दरेकर साहेबांना मी फिट वाटलो नसेल. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत म्हणून दरेकर साहेबांना मी फिट वाटलो नसेल. कारण सध्या जे काही त्यांच्या जवळ जातात या प्रत्येकावर कुठे ना कुठे आरोप आहे. त्यामुळे दरेकर साहेबांनी मी स्वच्छ आहे याचं सर्टिफिकेट दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो.